सोलापूर शहरात स्थापन झालेल्या महिला आणि बाल रुग्णालयातून धक्कादायक घटना समोर आली. सिझेरियनचे टाके काढण्यासाठी आलेल्या महिलेस केस पेपर काढण्यासाठी सांगत रांगेत ताटकळत थांबवण्याचा प्रकार घडला. यातून ओल्या बाळंतिणीस जीवघेण्या यातना सोसाव्या लागल्या. या घटनेबद्दल तीव्र संताप समाज माध्यमातून व्यक्त केला जात आहे. घडलेल्या घटनेचा इन्कार रुग्णालय प्रशासनाने केला असून या प्रकरणासंबंधीचे सगळे आरोप त्यांनी फेटाळले आहेत. या संतापजनक प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. संबंधित महिलेच्या वेदना होत होत्या तरीही रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी केस पेपर काढून आणा तरच तुमच्यावर पुढील उपचार केला जाईल असं म्हणत असल्याची माहिती महिलेने कॅमेऱ्यासमोर दिली आहे. मात्र या घटनेची अधिक माहिती घेतली असता महिला आणि बाल रुग्णालयाच्या प्रमुख डॉक्टर जयश्री ढवळे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत.
19 तारखेला माझी मुलगी इथे ह्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली.
हं,
आज 10 दिवस झाले तिला. आज टाके काढायला आणायला सांगितलं होतं.
हं,
मी आज टाके काढायला घेऊन आले. खूप तिला त्रास व्हायला म्हणून मी नेऊन तिथं तिला कॅबिनमध्ये म्हणजे ओपडीमध्ये ठेवलं आणि केस पेपरला इकडं आले. केस पेपरवाल्याने मला सांगितलं की केस पेपर आता आम्ही देत नाव, रांगेत उभारून केस पेपर घ्या.
हं,
मी त्यांना म्हणले की माझं बाळ खूप त्रास, माझ्या बाळाला खूप त्रास आला सर, मला एकच केस पेपर द्या प्लीज, केस पेपर द्या.
हं,
त्यांनी म्हणले आम्ही केस पेपर देऊ शकत नाही, बिगर केस पेपरचे तुमचे टाके निघतात, तुम्ही आतमध्ये घेऊन जावा.
हं,
मग मी आतमध्ये घेऊन गेल्यानंतर तिथं सिस्टर मला म्हणाल्या की केस पेपर घेऊन या. म्हणलं मॅडम तिची अवस्था बघा काय आहे, म्हणलं तुम्ही टाके काढाय तर घ्या म्हणलं, त्यानंतर मी तुम्हाला केस पेपर आणून देते.
हं,
ठीक आहे, मग केस पेपरला तुम्हाला वेळ नाही तर 1000 रुपये भरा आणि मग तुमचे टाके काढतो, नसेल तर तुमची मुलगी घेऊन बाहेर निघून जावा.
हं.
म्हणून तिथनं आम्हाला हाकलून लावलं. आम्ही येऊन इथं 2 तास झाला आम्ही इथे येऊन झाडाखाली वाट बघत बसलो.
कोण हाकलून लावलं?
त्या आहेत मॅडम, मी दाखवते, मला त्यांची नावं माहीत नाहीत. आणि एक मेन म्हणजे जे आहे ना डिलिव्हरी झाल्यानंतर ज्या मॅडमनं त्रास दिला ती आहे बघा दीपाली गोरे.
हं,
तिनं पण मला वारंवार पैशाची मागणी केली, मुलगा झालाय, नातू झालाय, काहीतरी खुशी देते का नाही.
हं.
मग त्याच्याबद्दल जर ह्यांनी माझा आमचा असा छळ करत असतील तर हे आम्हाला माहिती नाही.
किती मागितले कुशी?
1000 रुपये मागितले होते, 1000 नाही 500 तरी द्या. पण मी त्यांना 500 रुपये दिलेत. ज्या दिवशी माझी मुलगी डिलिव्हरी झाली शनिवारी रात्री, शनिवारी पहाटे डिलिव्हरी झाली, मी शनिवारी 8 वाजता त्या मॅडमच्या हातात 500 रुपये घातलेत. तरी पण आता त्यांनी मला पैसेच मागतात. आता सुद्धा आम्हाला टाके काढायला 1000 रुपये मागितले,
मग आता नाही तर नाही दिलं म्हणून?
नाही दिले म्हणून जावा बाहेर, कुठं घेऊन जायचं तिकडे जावा म्हणून. तशी पोरगी घेऊन बसले, माझ्या लेकराची अवस्था बघा.
आहेत आहेत का त्यांनी? आहेत का?
आहेत, मी तुम्हाला दाखवते कोणची मॅडम आहे.
तुम्ही प्रमुख म्हणून काय सांगाल त्या?
मी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ढवळे मॅडम, महिला व नवजात शिशु रुग्णालय. काल आमच्याकडे हेमा महेश सोळंके हा पेशंटचं सीझर आमच्याकडे 21 तारखेला पहाटे 5:45ला झालं होतं आणि त्या पेशंटला आपण 27 जून 7व्या दिवशी पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास नसल्यामुळे आपण तिला डिस्चार्ज दिला होता आणि टाके काढण्यासाठी 10व्या दिवशी म्हणजे 30 जूनला आपण त्यांना बोलवलेलं होतं. संबंधित महिला जेव्हा आली तेव्हा डॉक्टरांनी म्हणजे प्रत्येक पेशंटला आपण जसं केस पेपर काढायला लागतो, शासनाचं ई सुश्रुत डिजिटल सध्या ऑनलाईन केस पेपर काढणं असं शासनाचं धोरण आहे, त्याप्रमाणे आपण त्यांना केस पेपर काढून तुमचे टाके काढण्यासाठी तुम्ही OPDमध्ये या असं सुचवलं. परंतु संबंधित महिलेला पोटात दुखत होते, त्यामुळे संबंधित OPDच्या रजिस्ट्रेशन करणाऱ्या क्लर्कनी त्यांना आपत्कालीन विभाग जो माझा 24/7 24 तास चालू असतो, पहिल्या मजल्यावरती प्रसूती कक्षामध्ये माझा आपत्कालीन विभाग चालू आहे की अचानक कुठल्या पेशंटला जास्त त्रास होत असेल किंवा काय असेल तर आपण त्यांना OPDमध्ये न थांबवता, बाह्यरुग्ण विभागात न थांबवता आपण त्यांना डायरेक्ट आपत्कालीन विभागात म्हणजेच प्रसूती कक्षात घेतो आणि त्या ठिकाणी तत्काळ तिथे डॉक्टर त्यांची तपासणी करतात. ह्या पेशंटचं आपण OPD केस पेपरनंतर स्वतः आमच्या सिस्टरनी आणि कर्मचाऱ्यांनी काढून घेऊन त्या पेशंटचे आपण बाह्यरुग्ण विभागामध्ये आपण टाके काढले, त्यांचे टाके चांगले निघाले, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता असे OPDच्या डॉक्टरनी सांगितल्यामुळे किंवा त्यांची तपासणी केल्यानंतर त्यांचे असे निदर्शनास आल्यामुळे त्यांनी त्यांना कोणत्याही प्रकारची आंतररुग्ण विभागात दाखल करण्याची आवश्यकता नसल्यामुळे त्यांना तत्काळ घरी पाठवले. त्याच्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास तपासणीमध्ये दिसून आला नाही.
त्यांनी गंभीर एक आरोप केले तर इथं सहाय्यक मेट्रनवर, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे त्यांच्या?
त्या संबंधित पेशंटने आम्हाला 27/5ला जेव्हा पेशंट डिस्चार्ज झाला त्यावेळेला त्यांनी आम्हाला, आम्ही प्रत्येक जेव्हा पेशंट आमचा डिस्चार्ज होतो तर त्यावेळेला त्यांनी आम्ही त्यांच्याकडून अभिप्राय लिहून घेतो की त्यांना आमच्या सेवांमध्ये काही सुधारणा करायची असतील तर त्या दोन्ही गोष्टीसाठी आम्ही पेशंटचा अभिप्राय लिहून घेतो. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी स्वतः असे लिहून दिलेले आहे की हॉस्पिटलची सुविधा व स्वच्छता खूप छान आहे, येथे नर्स, स्वच्छता, स्टाफ पेशंटची खूप काळजी घेतात, सगळ्यांशी आदराने आणि सन्मानाने वागतात, येथे डॉक्टर आणि सिस्टर यांचा व्यवहार आणि प्रतिसाद खूप समाधानकारक आहे, मला या हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधांबाबत समाधान आहे आणि बेस्ट हॉस्पिटल, thank you, अशा पद्धतीने त्यांनी त्यांचा वैयक्तिक रिमार्क्स लिहिलेला आहे. आणि अशा पद्धतीने कोणत्याही माझ्या कर्मचाऱ्यांनी ज्यांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे त्या संबंधित कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचारी यांनी त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची पैशाची मागणी केली असल्याची त्यांनी कोणत्याही प्रकारची लेखी तक्रार माझ्याकडे केलेली नव्हती. आणि अशा पद्धतीचे आमच्या इथे फीडबॅक रजिस्टरमध्ये पण त्यांनी जो लिहिलेला आहे तो पण रिमार्क्स चांगला होता, त्याच्यामुळे आमच्याकडून त्यांना चांगल्या आणि समाधानकारकच सेवा मिळालेल्या आहेत. त्यांनी पैसे घेतलेल्याचे जे आरोप केलेले आहेत हे या ठिकाणी मी अमान्य करते आणि हे चुकीचे आणि खोटे आरोप माझ्या कर्मचाऱ्यांवरती झालेले आहेत.